नमस्कार. मालमत्तेच्या किंवा जमिनीच्या खरेदीनंतर सातबारावरचं क्षेत्रफळ आणि प्रत्यक्षातलं क्षेत्रफळ याच्यामध्ये तफावत आली तर काय करायचं? हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि वारंवार उद्भवणारा प्रश्न आहे. याचं कारण असं की आजही बहुतांश जे व्यवहार होतात, जी जमिनींची खरेदी विक्री होते, ती बहुतांश वेळेला सातबारा आणि त्याच्यावरचं क्षेत्रफळ याच्या आधारेच केली जाते. फार कमी उदाहरणं आणि फार कमी व्यवहार असे असतात ज्यामध्ये प्रत्यक्ष खरेदी किंवा प्रत्यक्ष व्यवहाराच्या आधी त्या जमिनीची mojani करून क्षेत्रफळ निश्चित केलं जातं. साहजिकच आधी क्षेत्रफळ निश्चित केलेलं नसल्यामुळे नंतर सातबारावरचं क्षेत्रफळ कमी होण्याची, जास्त होण्याची शक्यता कायम असते. आणि प्रश्न असा येतो की जेव्हा मग असं होतं तेव्हा काय करायचं? आता हे सातबारावरचं क्षेत्रफळ आणि प्रत्यक्षातलं क्षेत्रफळ याच्यात तफावत येण्याची दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे सातबारावर नोंदवतानाच ते चुकीचं नोंदवलं गेलं, प्रत्यक्षात त्या जमिनीचं क्षेत्रफळ हे कमीच आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखादा सातबारा असेल उदाहरणार्थ 50 गुंठ्याचा, पण ती जमीन प्रत्यक्षात 30, 35 किंवा 40 गुंठेच असेल तर प्रत्यक्ष जमीन आणि सातबारा उतारा यामध्ये जर तफावत आली तर साहजिकपणे प्रत्यक्ष क्षेत्रफळ हे वरचढ ठरतं. कारण कागदाप्रमाणे आपल्याला जमिनीची निर्मिती करता येत नाही, तर जी जमीन अस्तित्वात आहे त्या अनुषंगाने कागदामध्ये दुरुस्ती करायला लागते. दुसरं कारण असतं ते म्हणजे आपल्या त्या सातबाराच्या जमिनीमध्ये कोणीतरी अतिक्रमण केलेलं असतं. कारण आजही बहुतांश जमिनी किंवा जमिनींचे तुकडे जे आहेत त्याच्या हद्द निश्चिती झालेली नसते, त्याला बांधबंदिस्ती केलेली नसते. आणि जेव्हा 5, 50, 100 वर्षाचा काळ लोटतो तेव्हा त्या जमिनी बऱ्याच इकडे तिकडे सरकतात. काही लोक दुसऱ्याच्या किंवा लगतच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण करतात. काही वेळेला ते ठरवून केलेलं असतं तर काही वेळेला ते अजाणतेपणे झालेलं असतं. पण ते ठरवून केलेलं असो किंवा अजाणतेपणे केलेलं असो, जर तुमच्या क्षेत्रामध्ये दुसऱ्याचा ताबा असेल तर ती कायदेशीर कटकट कायमच ठरते. मग आता प्रश्न असा येतो की सातबारावरचं क्षेत्र या दोन कारणांमुळे प्रत्यक्ष क्षेत्राशी जुळत नसेल तर काय करायचं? आपल्याकडे मराठीत एक असं म्हणतात की पश्चात बुद्धी विनाशाय, म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल नंतर पश्चाताप करून काहीही होत नसतं. ते ह्या बाबतीत अगदी चपखल लागू आहे. कारण मी जेव्हा अशी बरीच प्रकरणं बघतो, बरेच पक्षकार माझ्याकडे अशी प्रकरणं आणि त्यांचे व्यवहार करार घेऊन येतात, तेव्हा ते व्यवहार आणि करार इतके साधे आणि इतके दर्जाहीन असतात की त्यामध्ये अशा शक्यतांचा विचारच केलेला नसतो.
सातबारावरचं क्षेत्रफळ कमी झालं तर काय होईल, सातबारावरचं क्षेत्रफळ जास्त झालं तर काय होईल, सातबारावरचं क्षेत्रफळ तेवढंच आहे पण त्याच्यामध्ये दुसऱ्याचं अतिक्रमण निघालं तर काय होईल, ह्या सगळ्या शक्यता लक्षात घेऊन त्या प्रत्येक शक्यता करता काय काय होऊ शकतं किंवा काय काय केलं जाईल याची तजवीज तुमच्या खरेदी खतामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. तशी जर तजवीज असेल तर आपल्याला अनेक कायदेशीर पर्याय उपलब्ध होतात. उदाहरणार्थ समजा खरेदी खतामध्ये असं लिहिलं असेल की सातबाराप्रमाणे क्षेत्र जर भरलं नाही, कमी भरलं तर तेवढे पैसे विकणाऱ्यांनी खरेदीदाराला परत द्यायला लागतील. आणि समजा तुमचं क्षेत्र खरोखर कमी भरलं तर तुम्हाला ते जास्तीच्या क्षेत्राचे जे तुम्ही पैसे दिले ते परत मागण्याचा अधिकार राहतो. किंवा त्यामध्ये असं लिहिलं असेल की तुमचा जी जमीन आहे, जी मिळकत आहे ती जर इतर कोणाच्या ताब्यात निघाली तर तेवढ्या क्षेत्राचे एक तर पैसे तरी कमी करून मिळतील किंवा तो त्या क्षेत्राचा ताबा परत मिळवून द्यायची जबाबदारी ही विकणाऱ्याची असेल, किंवा खरेदी करणाऱ्यांनी जर तो ताबा मिळवायचा झाला तर त्याच्याकरता जो काही खर्च होईल तो विकणाऱ्याकडनं वसूल करून घेता येईल. या आणि अशा अनेक तरतुदी आपण आपल्या खरेदी खतामध्ये लिहू शकतो. आणि मी माझ्याकडे जेव्हा अशी कामं येतात तेव्हा त्या पक्षकारांच्या हे गावीही नसतं की असं काही होऊ शकेल, तरी सुद्धा मी हट्ट करून अशा अटी आणि शर्ती लिहायला लावतो. आता लोकांना काय वाटतं की हे कशाला लिहायचं, त्याचा काय उपयोग आहे? पण समजा त्याचा उपयोग नाही आला तर चांगलंच आहे, त्याची आपल्याला गरज नाही पडली, उत्तम. पण समजा तुमच्या दुर्दैवाने त्या क्षेत्रामध्ये तफावत निघाली, त्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण निघालं, तर मग आपण करणार काय? ते तुम्ही सोडून द्यायला तयार असाल तर हरकत नाही, पण त्याचा तुम्हाला मोबदला हवा असेल, नुकसान भरपाई हवी असेल तर मात्र तुमच्या खरेदी खतांमध्ये या सगळ्या शक्यतांचा विचार करून त्या शक्यतांमध्ये काय काय घडेल किंवा काय काय घडणं अपेक्षित आहे याच्या सविस्तर अटी आणि शर्ती असल्याच पाहिजेत. या जर अटी आणि शर्ती तुमच्या खरेदी खतामध्ये नसतील, तुमचं खरेदी खत एक अतिशय दर्जाहीन किंवा मोघम स्वरूपाचं लिहिलेलं असेल आणि जर असा वाद उद्भवला तर तुम्ही कोर्टामध्ये म्हणजे दावा तुम्ही नक्की करणार काय, कसा, कशाच्या पायावर आणि त्यात तुम्हाला यश कसं मिळणार हे मोठे यक्ष प्रश्न उभे राहतात.
माझं असं मत आहे की तुम्ही कोणत्याही गोष्टीची, विशेषतः व्यवहाराची सुरुवात करतानाच शेवटापर्यंतचा विचार करून ठेवायला हवा. या व्यवहारामध्ये काय काय गोष्टी चुकू शकतात, काय काय अडचणी येऊ शकतात, त्या सगळ्याचा एक अंदाज घेऊन त्या अनुषंगाने त्याची तजवीज, त्याच्या अटी आणि शर्ती तुमच्या खरेदी खतामध्ये असायलाच हव्यात. पण आजही अनेकांना याचे महत्त्व कळलेले नाही. आजही बहुतांश व्यवहार हे साधे म्हणजे अतिशय दर्जाहीन आणि मोघम स्वरूपाचे असतात आणि मग त्यातनं जर कायदेशीर वाद उद्भवला तर तो कोर्टात पोचतो आणि जेव्हा कायदेशीर वाद कोर्टात पोचतो आणि तो वाद अशा दर्जाहीन आणि मोघम खरेदी खतावर किंवा करारावर आधारलेला असतो तेव्हा त्यामध्ये अपयश आलेलं मी अनेकदा बघितलेलं आहे. म्हणून या बाबतीत एक तर तुम्ही काटेकोरपणे सगळी खरेदी खतं करा, खरेदी खतांमध्ये सगळ्या संभाव्य गोष्टींची तजवीज करा, किंवा जर अशी तजवीज नसेल आणि जर अशा अडचणी उद्भवल्या तर सरळ तो विषय सोडून द्या. कारण तुमच्या खरेदी खतामध्ये याबद्दल जर स्पष्ट तजवीज केलेली नसेल आणि तुम्ही न्यायालयात दाद मागितली तर त्याचा शून्य उपयोग होण्याची दाट शक्यता आहे. खरेदी खतामध्ये आधीच तुमचं जे नुकसान झालेलं आहे तिथेच थांबा. उगीच न्यायालयाची, वकिलाची, तुमच्या वेळेची वाट लावू नका, अपव्यय करू नका. कारण अशा प्रकरणांमध्ये यश येण्याची शक्यता ही जवळपास शून्य असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.